शेतकरी कर्जमाफी, शेतमालाला हमी भाव, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी चक्का जाम आंदोलन करण्यात आले. यामध्ये परभणी जिल्ह्यात आठ ठिकाणी हे आंदोलन गुरुवारी करण्यात आले. या चक्का जाम आंदोलनाच्या पूर्वतयारीसाठी परभणीच्या शासकीय विश्रामगार्ड येथे सर्वपक्षीय बैठक सुद्धा घेण्यात आली होती. यामध्ये आंदोलनाच्या संदर्भात चर्चा झाली. परभणी शहरातील M I D C gate परिसरात शासकीय दूध डेअरी समोर गुरुवारी सकाळी अकरा वाजल्यापासून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. प्रहार जनशक्ती पक्ष यासह विविध संघटनांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते सर्व ठिकाणी होणाऱ्या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी आंदोलनात सहभागी असणाऱ्या प्रमुख कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले.
ती आमच्या हक्काची. अरे या नालायक सरकारचं करायचं काय? या नालायक सरकारचं करायचं काय? रमी सरकारचं करायचं काय?
मध्ये जात पात धर्म पंथ पक्ष विचारधारा विसरून सर्व शेतकरी बांधव आणि शेतकरी पुत्र रस्त्यावर उतरले होते. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे, कर्जमुक्ती मिळालीच पाहिजे या मागण्यांसाठी आणि दिव्यांग बांधवांचे काही प्रश्न होते त्यासाठी दिव्यांग बंधू या आंदोलनात सहभागी झाले होते. शांतता मार शांतता मार्गाने चालू असलेले आंदोलन चिरडण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या पोलीस प्रशासनाने सर्व आंदोलकांना आज या ठिकाणी आणून बसवलं. आज महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे? एकंदरीत शेतकऱ्यांना भुलवून या लोकांनी कर्जमाफी कर्जमुक्ती देऊ देऊ असं खोटं आश्वासन दिलं, शेतकऱ्यांची मतं लाटली आणि सरकारमध्ये बसले. अजित पवार सारखा उपमुख्यमंत्री तो सिंचना सत्तर हजार कोटीचा ज्याला चुना लावला तो असं म्हणतो की शेतकऱ्याची कर्जमाफी मी बोललोच नाही. अजित पवार आणि त्याची क्लिप आहे की कर्जमाफी दिली नाही तर अजित पवार बापाचं नाव लावणार नाही. आता अजित पवारला आमचा सवाल आहे की बापाचं नाव खरंच बदललंय का? बदल असेल तर जाहीर करा म्हणून. आणि राहिला विषय हनी ट्रॅपचं जे प्रकरण चालू आहे महाराष्ट्रात, यांचा मंत्री जे कृषी मंत्री रमी खेळतो, तर हे सरकार शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं नसून हे सरकार रम रमा आणि रमीचं सरकार आहे असं याच्या एकंदर वागण्यावरून दिसून येते. आणि राहिला विषय पोलिसांचा, पोलिसांना ह्या लोकांनी वेट बिगारासारखं वापरायचं काम चालू केलं आंदोलकांच्या विरोधात. आज महाराष्ट्रामध्ये का क्राईम रेट वाढलाय? महाराष्ट्राचा गृहमंत्री झोपलाय का? आज प्रत्येक ठिकाणी खून होतो, बलात्कार, चोऱ्या, डकैतीचे प्रमाण वाढलेलं आहे, पण गृहमंत्र्याकडे ते लक्ष द्यायला वेळ नाही. पण स संविधानिक मार्गाने न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरणाऱ्या लोकांना उचलण्यासाठी ते पोलिसांचा वापर करतात, पोलीस बळाचा वापर करतात. हे अतिशय निंदनीय आहे, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे आणि शेतकऱ्याला कर्जमुक्ती देईन असं या सरकारनं निवडणुकीच्या काळामध्ये सांगितलं, कर्जमुक्ती झालेली नाही. दुसरा मुद्दा असा आहे की कर्जमुक्ती तर झालीच नाही, परंतु खाली जे काही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीची अंमलबजावणी करायचं केंद्र सरकारनं मान्य केलं होतं, शेतीमालाच्या भावाच्या संबंधातला कायदा करायचं हे मान्य केलं होतं, कर्जमुक्त महाराष्ट्र आणि देशातलंही मान्य केलेलं होतं, पण प्रत्यक्षात त्यांनी ते केलेलं नाही. त्याचा परिणाम असा होतो की सततपणानं या महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करतायत.
शांततेच्या मार्गाने चालू असलेलं आंदोलन आणि पोलिसांचं मोठ्या प्रमाणावर आम्हाला सहकार्य होतं, परंतु वरून चक्र फिरले आणि आंदोलनं आंदोलनाची दिशा बदलली. पोलिसांनी बळाचा वापर केला, गुन्हे दाखल केले. ठीक आहे, पोलिसांनी पोलिसाचं काम केलं, परंतु ज्या नालायक सरकारनं शेतकऱ्यांचं मतदान घेताना शब्द दिला होता की आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, ते नालायक सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करत नाही. आणि जर तुम्ही जे काही बोलले ते तुम्ही प्रत्यक्षात आणा असं जर कोणी म्हणणार म्हणत असेल आणि त्याचा जाब विचारण्यासाठी जर शेतकरी रस्त्यावर बसत असेल तर त्या शेतकऱ्यावर तुम्ही बळाचा वापर करता, हे अत्यंत निंदनीय बाब आहे. आम्ही आंदोलन शांततेच्या मार्गाने करत असताना देखील ऐन वेळेला पोलिसांनी उचललं, आम्हाला आंदोलन करण्यापासून रोखलं, याचा तर आम्ही तीव्र शब्दात निषेध करतोच. परंतु आज हातामध्ये ना रुमणं घेऊन जो शेतकरी आंदोलनाला बसला होता, भविष्यात हे हे रुमणं सरकारच्या विरोधात वापरलं जाईल आणि जेवढे आंदोलन सरकारला चिरडायचे तेवढे चिरडा, परंतु सामान्य शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणावर रोष आहे. लाडक्या बहिणीनं पैसे मागितले नाही, तिला पैसे देण्यात आले. समृद्धी महामार्ग कोणी कोणी मागितला नव्हता, त्याला पैसे देण्यात आले. शक्तिपीठ मागण्यात आला, देण्यात आला, त्यालाही कोणी पैसे मागितले नाही. परंतु ज्या ज्याचा जनतेला काहीही फायदा होणार नाही त्याच्यासाठी प्रचंड पैसा वापरायचा आणि शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसा नाही वापरायचा, हमी भावासाठी वीस टक्के अनुदान द्यायचं नाही आणि शेतकऱ्यांना लुटायचं काम करायचं, असल्या नालायक सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. येणाऱ्या लढाया अजूनही तीव्र आणि आक्रमक होतील.